आजकालच्या धावपळीच्या जगामध्ये इन्स्टंट आपल्याला सगळं हवं असतं, मग त्यामध्ये इन्स्टंट डोसा कसा मागे पडेल, की ज्याला fermentation ची गरज नाही किंवा कोणत्या सोडा,इनो, दह्याची गरज नाही, तो इतका क्विक बनतो. त्याचप्रमाणे High Protein recipe आहे, म्हणजे तुम्ही जर High Protein diet prefer करत असाल, सगळ्यांनीच करायला पाहिजे, खायला पाहिजे, तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. एक जरी खाल्ला डोसा तरी तुमचं पोट मस्त भरणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी इथे एका गाळणीमध्ये घेतलेला आहे दीड कप बेसन. थोडंसं गाळून घ्यायचं आहे. जर तुमचं जाडसर बेसन असेल तर थोडीशी मोठ्या होलची चाळणी घ्या आणि त्याने सगळं गाळून घ्यायचं आहे. गाळण्याचा पर्पज एकच आहे की त्यामध्ये लम्प्स फॉर्म होणार नाही, जे गिठोळ्या असतात बेसनमध्ये त्या निघून जातील. इकडे बेसन मी चाळून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे आता ह्यामध्ये घालणार आहे मी दोन चमचे तांदळाचं पीठ. आता डोसा म्हटलं की क्रिस्पी थोडासा हवाच, त्यामुळे तांदळाचं पीठ हे क्रिस्प देण्यासाठी उपयोगाला येईल. तर अगदी दोनच चमचे घालायचं आहे, खूप जास्त घालायची गरज नाही. सगळं मिक्स करायचं आहे आणि ह्यामध्ये घालायचे आहे अर्धा चमचा हळद. हळदीमुळे रंग मस्त येतो. त्याचप्रमाणे चवीनुसार मीठ आणि थोडासा हिंग. हिंग कशासाठी घालायचं तर डायजेशनला हेल्प होते. हे सगळं ड्राय इन्ग्रेडियंट्स पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचे आहे आणि आता ह्यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालायचं आहे आणि एक लंप फ्री बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. साधारण मी दीड कप बेसन घेतलं होतं, तर ह्यासाठी मला एक मोठा कपला थोडंसं पाणी उरलं होतं इतकं लागलेलं आहे. म्हणजे कपच्या अंदाजानुसार दोन कपला अगदी दोन ते तीन चमचे कमी इतकं पाणी मला लागलेलं आहे. व्हिडिओमध्ये बघताय त्याप्रमाणे कन्सिस्टन्सी हवी आहे, खूप पातळी नाही किंवा खूप घट्ट पण नाही. अगदी पाच सात मिनिटं मी मिश्रण बाजूला झाकून ठेवते. तोपर्यंत मी चिरून घेणार आहे भाज्या. तर इथे पनीर आणि गाजर किसून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, कांदा बारीक चिरायचा, ढोबळी मिरची आवडत असेल तर ढोबळी मिरची आणि बारीक हिरवी मिरची. तुम्हाला भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार काही कमी करू शकता किंवा काही वाढवू शकतात. तर इकडे मी तवा तापत ठेवलेला होता, तवा मस्त तापू द्यायचा आहे. डोशाला तवा व्यवस्थित तापलेला पाहिजे. त्यानंतर पुन्हा एकदा हे बॅटर मी हलवून घेतलेलं आहे पळीच्या मदतीने. तव्यावर एक छोटी पळी तेल घालायचं आणि ते सगळ्या तव्याला टिश्यू पेपरच्या मदतीने पुसून घ्यायचं आहे आणि पळीभर किंवा दोन पळी बॅटर तव्यावर टाकायचं आणि मस्त गरगरीत गोल एकाच डिरेक्शनने डोसे आपल्याला करून घ्यायचे आहे. आतून बाहेर असे डोसे पसरवायचे आहेत. चॅनलवर बऱ्याच ब्रेकफास्टच्या रेसिपीज आहेत, हाय प्रोटीनच्या रेसिपीज आहेत. जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्हाला खाली लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की चेक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जेव्हा तुम्हाला वाटतंय हा डोसा वरून ड्राय झाला, म्हणजे तो खालून होत आलेला असतो, तेव्हा वरच्या बाजूने आपल्याला त्याला तेल, बटर किंवा तूप स्प्रेड करायचं आहे. आणि मी इथे सॉस लावलेला आहे. एक चमचा मी टोमॅटो केचप घेतलेला आहे आणि ते पसरवून घेते. टोमॅटो केचप ऐवजी तुम्ही शेजवान सॉस किंवा शेजवान चटणी किंवा आपली अगदी साधी शेंगदाण्याची चटणी पण भुरभुरली तरी चव एकदम मस्त लागते. पूर्णतः चॉईस तुमची आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्यामध्ये स्प्रेड लावू शकतात. आता ज्या काही स्टफिंगच्या आपण भाज्या चिरलेल्या होत्या त्यावर मस्तपैकी हव्या तेवढ्या एका साईडला पसरवून घ्यायच्या आहेत. काठोकाठ अशा मस्त भरल्या पाहिजे. तुम्हाला स्टफिंग खूप आवडतंय का थोडंसं कमी आवडतंय त्यानुसार कमी जास्त ठेवायचं. एका साईडला ठेवायचं म्हणजे दुसरी बाजू आपल्याला डोश्याची अशा प्रकारे फोल्ड करता येईल. हलक्या हाताने त्याला प्रेस करायचं आहे म्हणजे स्टफिंग दोघी साईडला व्यवस्थित बसेल आणि असं मस्तपैकी क्रिस्पी, चवीला मस्त प्रोटीन रिच रेसिपी म्हणजेच बेसनचा डोसा बनवून तयार झालेला आहे. कधीतरी ब्रेकफास्टला नक्की करून बघा आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल किंवा चॅनलवरचे कोणतेही व्हिडिओज आवडतात तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये.